New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अभिनंदन कोल्हापुरे खून प्रकरणी अटकेतील सहा आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने पुढील तपासासाठी पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे, आदित्य पवार, ओंकार राऊत, विवेक साळोखे या आरोपींची एक दिवसांची पोलीस कोठडी वाढवली असून अल्पवयीन आरोपीची बालसुधारगृहात रवानगी केली. दरम्यान, तपासाच्या दृष्टीने मुख्य आरोपी पंकज चव्हाण याला पोलिसांनी घटनास्थळी फिरवले. मृत अभिनंदन कोल्हापुरे यांच्या घरापासून ते पेट्रोल पंपाजवळील घटनास्थळापर्यंत पोलिसांनी त्याच्याकडून हल्ल्याचा संपूर्ण क्रम समजून घेतला. यावेळी परिसरात मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पंकज चव्हाणकडून खुनाच्या वेळची संपूर्ण माहिती घेतली असून तो कोणत्या मार्गाने गेला, कोणत्या ठिकाणी थांबला आणि नेमका हल्ला कसा घडवून आणला याबाबत सखोल चौकशी करण्यात आली. या प्रक्रियेदरम्यान पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने व तपास पथकातील अधिकारी उपस्थित होते.